की देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आधीच सांगितलं होतं की काँग्रेसमुक्त भारत करायचा आहे आणि त्याची खऱ्या अर्थाने जी सुरुवात झाली ती गांधीजींच्या, विनोबा भावेंच्या वर्धा जिल्ह्यातून झाली. आम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये चारही मतदारसंघामध्ये काँग्रेसमुक्त भारताची सुरुवात या जिल्ह्यापासून केली आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने वरिष्ठांना, पक्षश्रेष्ठींना माझी विनंती आहे. विनंती अशी आहे की खऱ्या अर्थाने काँग्रेसमुक्त भारताची सुरुवात जर वर्धा जिल्ह्यापासून झाली तर या ठिकाणी चार विधानसभा आहे, चारही विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मोठ्या मताने, मोठ्या फरकाने निवडून आलेले आहे आणि या ठिकाणी या जिल्ह्याला कोणालाही पालकमंत्री बनवावं आणि खऱ्या अर्थाने या जिल्ह्याला न्याय द्यावा ही वरिष्ठांना माझी विनंती.